ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूर नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रभाग आरक्षण निश्चित, राजकीय वातावरण तापले. जयसिंगपूर नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी बुधवारी दिनांक 8 ऑक्टोबर रोजी प्रभाग आरक्षणाची सोडत चिठ्ठीद्वारे काढण्यात आली. जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली नगरपालिकेचे मुख्याधिकारी तसेच प्रशासक टीना गवळी यांच्या उपस्थितीत ही प्रक्रिया.
प्रभाग आरक्षण निश्चित होताच निवडणुकीचा खरा माहोल निर्माण झाला आहे. अनेक इच्छुक उमेदवारांनी आपापल्या प्रभागात संधी मिळावी म्हणून आतापर्यंत तयारी केली होती. काहींना हक्काच्या प्रभागात आरक्षण मिळाल्याने समाधानाचे वातावरण असताना काहींना नव्या प्रभागात राजकीय समीकरणे जुळवावी लागणार आहेत. नगराध्यक्षपदासाठी यंदा खुल्या प्रवर्गाचे आरक्षण निश्चित झालं असून मोजक्या उमेदवारांची नावे चर्चेत आहेत. मात्र अद्याप कोणाच्याही उमेदवाराची अधिकृत घोषणा झालेली नसल्याने राजकीय वर्तुळात उत्सुकता निर्माण झाली आहे. बुधवारी सर्वसाधारण, अनुसूचित जाती जमाती आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग या आरक्षणाची सोडत जाहीर झाली आहे. आरक्षणाबाबत काही हरकती आल्यास त्यावर सुनावणी होणार असून अंतिम आरक्षण यादी 28 ऑक्टोबर रोजी राजपत्रात प्रसिद्ध होणार आहे.
गेल्या 4 वर्षापासून प्रशासक राज सुरू असल्याने निवडणुकीकडे नागरिकांचे विशेष लक्ष आहे. एकूण 13 प्रभागांसाठी 26 सदस्यांची निवड होणार असून प्रत्येक प्रभागात उमेदवारांच्या हालचालींना वेग आला आहे.
प्रभाग क्रमांक 3, 4 आणि 12मध्ये सर्व आरक्षण सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव असून 3 महिला आणि 3 पुरुषांना संधी. पुरेशी लोकसंख्या नसल्याने अनुसूचित जमाती प्रवर्गाला यंदा आरक्षण मिळालं नाही. यामध्ये प्रमुख आरक्षण तपशिलामध्ये 1 अ मागास प्रवर्ग, 1 ब सर्वसाधारण महिला, 2 अ मागास प्रवर्ग महिला, 2 ब सर्वसाधारण, 3 अ सर्वसाधारण महिला, 3 ब सर्वसाधारण, 4 अ सर्वसाधारण महिला, 4 ब सर्वसाधारण, 5 अ मागास प्रवर्ग महिला, 5 ब सर्वसाधारण, 6 अ मागास प्रवर्ग, 6 ब सर्वसाधारण महिला, 7 अ मागास प्रवर्ग महिला, 7 ब सर्वसाधारण, 8 अ अनुसूचित जाती महिला, 8 ब सर्वसाधारण, 9 अ अनुसूचित जाती, 9 ब सर्वसाधारण महिला, 10 अ मागास प्रवर्ग, 10 ब सर्वसाधारण महिला.
11 अ मागास प्रवर्ग महिला, 11 ब सर्वसाधारण, 12 अ सर्वसाधारण महिला, 12 ब सर्वसाधारण, 13 अ अनुसूचित जाती महिला, 13 ब सर्वसाधारण. नगरपालिका शाळेतील विद्यार्थी प्रणव नलवडे, गोरिमा तांबोळी, आशा म्हाळुंगे, साबिया तांबोळी, प्रगती नलवडे, रुद्र म्हाळुंगे व ऋषिकेश खोत यांनी या कार्यक्रमात सहकार्य केलं. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.